नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज तारीख अकरा जून. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि मुसळधार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये सावंतवाडी, वेंगुर्ला, रोज, बांदा तसंच रामघाट, चांदगड, अंबोली विजांच्या गडगडाटासह मध्यम स्वरूपात पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. तर कुडाळ, महापन, मालवण, वायगणी, पोईप, कासल तसंच दिग्रला, पदगाव, कडगाव सर्वत्र मध्यम सरी, कणकवली, कुणकेश्वरकडे देखील जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. पोंडा, राधानगरी, गगनबावडा, खारेपाटण हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. विजयदुर्ग, राजापूर, रायपतन, वडापेठ, पुरंगड, लांजा मध्यम स्वरूपात पाऊस जास्त भागामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकतो. आणि रत्नागिरीमध्ये बघितलं असता रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तसंच बेलकट, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट राहील. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि माखजनकडे बघितलं असता माखजन, कोयना, पाटण हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये पाऊस जोर वाढलेला आहे. हेदवी, गुहागर हा जो काही परिसर आहे, दादोल, दागाव, खेड, चाकदेव, सौराट, लोटे, चिपळूण या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. आज दिवसभरामध्ये या ठिकाणी जोर जास्त राहील. तसेच या ठिकाणी दापोली, पाजपंढरी, दिवेघर, गोरेगाव जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी देखील थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय. रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा जोरदार पावसाची शक्यता आहे. काशी, रेवदंडा, नागोठाणा, रोहा, सुधागड, शिरगाव सर्वत्र जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. तर अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शरवली, खोपोली सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी कुसर, कर्जत हा जो काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. पेठ, नेरळ, पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, मीरा भाईंदर, ठाणे, कल्याण डोंबिवली, निंजेगाव, बदलापूर, मुरबाड सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मीरा भाईंदर, भिवंडी, खडावली, शहापूर, पिलवी, उंबरपाडा, वसई विरार मध्यम स्वरूपाचा राहील. पालघरकडे जोर थोडा कमी राहील. हलक्या मध्यम सरी सफाले, गोदमलवाडा, मानोर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकुड या काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी देखील आहे. तर मित्रांनो, आज दिवसभरामध्ये नाशिक जिल्ह्याकडे बघितलं असता नाशिक जिल्ह्याच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी जोर कमी बघायला मिळू शकतोय. सापुतारा, वणीकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. तर या ठिकाणी सटाणा, देवळा, चांदवड, दुधांबे या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. मालेगाव, सौदाने, मनमाडकडे जोर वाढलेला आहे. मध्यम स्वरूपाचा देखील होऊ शकतोय. कुसमाडी, ममदापूर, भारम, येवला तसंच पाटोदा, देवगाव, मंजूर या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांचा कडकडाट देखील राहील. लासलगाव, निफाड, नागपूर, मालसाखरे, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, सिन्नर सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता हलक्या मध्यम स्वरूपात.
तर तसेच या ठिकाणी तिरडे, डुबरे, नांदूर शेंगोटे, वावी, वाडीवार्थे, मुंडेगाव, इगतपुरी हा जो सर्व काही परिसर आहे, त्र्यंबक सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरकडे, कोपरगावकडे बघितलं असता कोपरगाव तसेच बोजाडे, जवळके, शिर्डी हा जो काही परिसर आहे, पुलतांबा सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता दिवसभरामध्ये आहे. तसेच या ठिकाणी लोणी, श्रीरामपूर, आश्वी, वरवंडी, देवळाली, प्रवरा, राहुरी, वांबोरी, मांडवी सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढलेला आहे. अहिल्यादेवीनगरकडे, राहुरी, गोडेगावकडे हलक्या मध्यम सरी तर जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. भगूर, पाथर्डी, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. पुण्यामध्ये जुन्नर, मंचर, चाकणकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर सुसगाव, पुनावली, आळंदी, लोणी, काळभोर तसंच दायरी, शिवापूर, सोनापूर, सासवड सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. आणि मित्रांनो पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेला जोर वाढत आहे. वेल्हे, केटवाले केटवाले तसंच भोर, शिरवाळ हा जो काही परिसर आहे, रावडी, खंडाळा, लोणंद, फलटण, बारामती सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. साताराकडे बघितलं असता मेदा, वसुटपोट, सौराट, रस, शिंग्यावाडी सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिवसभरामध्ये आहे. तर कोरेगाव, रहिमतपूर, अंदाव, पुसासावली, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल, आद्राकी, नांदल, फलटण, बारामती सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस आणि जबरदस्त मुसळधार पाऊस तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. करमाळा, इंदापूर, अकलूज हा जो काही सोलापूरचा परिसर आहे जबरदस्त जोर वाढलेला आहे. पिलीव तसंच सांगोले, पंढरपूर, मंगळवेढा, मारवाडी, जामगाव, कुरुल, बेलाटी तसंच माहोळ, सोलापूर, मांगोली, मंद्रुप हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. वेलसंग, अक्कलकोट, मुष्टी या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि सांगलीकडे बघितलं असता आज दिवसभरामध्ये सांगली, मालगाव, देसिंग, कोची, नागज, तासगाव, विटा, मायणी सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. कुरुंदवाड, कुडाची, अथणीकडे मध्यम स्वरूपाचा. तर कोल्हापूरकडे बघितलं असता कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा तसंच इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकडू, मलकापूर सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर या ठिकाणी बघितलं असता बिद्री, मुरगुड, निपाणी, राधानगरी, गगनबावडा, इस्पुर्ली, कागल सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आसपासच्या काही परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरकडे पावसाचा जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी उत्तर भागात जोर थोडा कमी आहे. दौलताबाद, एलरुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगव्हाण, चाळीसगाव सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जोर थोडा वाढलेला आहे. फुलंब्री, विरामगाव, पिशोरकडे, सिल्लोड, अनवा, जनता या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. जोरदार पावसाची शक्यता आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. सेंद्रामडीसी, पिपरी, काचोड, पाचोड या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदले जोरदार पाऊस. तसंच बिटकीन, धाकेपाल, पैठण, दैगावनी, भक्तापूर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि जालना जिल्ह्याकडे बघितलं असता छत्रपती संभाजीनगरपेक्षाही जोर जास्त आहे.
जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे बघितलं असता या ठिकाणी तर जाफराबाद हा जो काही परिसर आहे, जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी बघितलं असता बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तानवाडी, रामसगाव, शोतावडी, गोदरी सर्वत्र या ठिकाणी जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, उमापूर, मंगरुळ या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता, विजांचा कडकडाट जास्त राहील. कोकरमो, बीड, वळवणी, तळेगाव, शिरसाळ, अंबेजोगाई तसंच धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र विजांचा कडकडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. जबरदस्त जोरदार पाऊस आणि अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता. कळंब, मासा, तारखेडभूम, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर या काही परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. लातूरमध्ये जोरदार पाऊस राहील. लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर जोरदार पाऊस. अहमदपूर, बाळापूरकडे देखील जोर वाढलेला आहे. परळी, गंगाखेड हा जो काही परभणीचा दक्षिण भाग आहे या ठिकाणी देखील जोरदार पाऊस. झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. नांदेड वाघाळा जिल्ह्याकडे पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी, धर्माबाद, कंधार, मुखेड हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे. हिमायतनगर, उमरखेड तसंच हातगाव, तामसा हा जो काही परिसर आहे, ढाकणी, मोरचुंदी, किनवट या सर्व काही परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आणि हिंगोलीकडे बघितलं असता जैतपूर, सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, चोंडी सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. औंढा नागनाथकडे देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हिंगोली जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी उतरून कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरी नागपूर, भंडारा, गोंदियाकडे बघायला मिळू शकत आहे. गडचिरोलीकडे बघितलं असता गडचिरोली जिल्ह्यामध्ये देखील आज दिवसभरामध्ये पावसाचा जोर कमीच आहे. चंद्रपूरकडे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता कमी आहे. अंशतः ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. तर यवतमाळमध्ये बघितलं असता प घाटंजी, मोहाडा हा जो काही परिसर आहे, परवा या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. रुई, जवई, आर्णी, द्यानी, साक्री, दिग्रस तसंच दारव्हा, लखेड, यवतमाळ, जोधमहा, कलाम सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. वर्धा जिल्ह्याकडे जोर कमी आहे तरी देखील या ठिकाणी हलक्या मध्यम सरी वर्धाकडे बघायला मिळू शकतो. अमरावतीकडे जोर वाढलेला आहे. वर्धा जिल्ह्यापेक्षाही जोर जास्त बघायला मिळू शकतोय. अमरावती, मोजरी, आष्टी, मोर्शी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. चांदूर तसंच अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अकोलामध्ये पातूरकडे देखील जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. आणि वाशिम जिल्ह्यामध्ये बघितलं असता मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. रिढाळ, रिसोद या ठिकाणी देखील जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. आणि बुलढाणाच्या दक्षिणेला जोर जास्त राहील. लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस. तर मोटाला, खामगाव, मलकापूर, तळेगाव, जामोद सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे.
तर मित्रांनो, खानदेशात बघितलं असता जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. पालील स्टेशन, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरी, जालोद, धरणगाव, एरंडोल हलक्या सरींची शक्यता आहे. धुळे जिल्ह्याकडे देखील पावसाचा जोर कमी आहे. धुळे, साक्री, चिमठाणे, शिरपूर, सिंदखेडा, दोंडाईचा सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी. तर नंदुरबारकडे नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी या ठिकाणी आज दिवसभरामध्ये जोर थोडा कमी आहे. तर या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. पुढील पाच दिवसांमध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा कडकडाट देखील बघायला मिळू शकतो. आज जोर थोडा कमी आहे नंदुरबारकडे आणि खानदेशामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.